गटविकास अधिकारी सुनीता मरसकोल्हे यांच्या कथित बेकायदेशीर अटकेविरोधात विकास अधिकाऱ्यांचे आंदोलन अधिक तीव्र झाले आहे. 4 आणि 5 डिसेंबरला सामूहिक रजा घेतल्यानंतर आणि मागण्यांवर तोडगा न निघाल्याने आज 8 डिसेंबरपासून बेमुदत कामबंद सुरू करण्यात आलेला आहे. अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी रवींद्र शिंदे, प्रकल्प संचालिका डॉक्टर रुपाली सातपुते, उपमुख्य कार्यकारी अधिकारी इजाज अहमद, शरीक मसलत, अशोक पाटील, अतुल पारसकर तसेच सर्व गटविकास आणि सहाय्यक अधिकारी या आंदोलनात सहभागी झाले आहेत. अधिकाऱ्यांचे म्हणणे आहे की मनरेगा प्रकरणात मरसकोल्हे यांच्यावर करण्यात आलेली कारवाई न्यायालयीन आणि प्रशासकीय प्रक्रियेविरोधात आहे. तांत्रिक कामे कंत्राटी कर्मचाऱ्यांकडून घेतली जात असताना केवळ DSC प्रक्रियेवरून अधिकाऱ्यांना दोषी धरणे अन्यायकारक असल्याचा दावा आंदोलनकर्त्यांचा आहे. या लढ्याला ग्रामसेवक संघटना, विस्तार अधिकारी संघटना, लिपिक संवर्गीय संघटनांसह विविध कर्मचारी संघटनांचे खुले समर्थन मिळाले आहे. सुचित घरात, सुनील आहिरे, राजू कोळी आणि नितीन पवार यांनी उपस्थित राहून आंदोलनाला पाठिंबा दिला आहे. अधिकाऱ्यांनी स्पष्ट केलं आहे की शासनाने तातडीने हस्तक्षेप न केल्यास मनरेगा, पंचायत, घरकुल आणि इतर विभागातील अनेक महत्त्वाच्या कामांवर थेट परिणाम होणार आहे.
चौकशीसाठी बोलवलं आणि डायरेक्ट म्हणजे प्रशासकीय चौकशी न करता, सीओंची परवानगी न घेता किंवा गटविकास अधिकारी हे वर्ग एकचं पद आहे, त्यांना म्हणजे सचिव, माननीय सचिव महोदय किंवा शासनाची परवानगी घेऊन त्यांच्यावर अटकेची किंवा दंडनीय कारवाई करणं अपेक्षित होतं. ते न करता डायरेक्ट अटक केली, ज्याच्यामध्ये त्यांचा काही रोल नाही. ॲक्च्युली फक्त त्यांची DSC, म्हणजे आता इथं सगळेच BDO आहेत, सगळ्यांच्याच DSC जे आहेत ते ते कॉन्ट्रॅक्च्युअल नरेगाचा किंवा घरकुलचा स्टाफ आहे त्यांच्याकडे राहते आणि काम व्हावं या बोनाफाईड इंटेन्शननी गटविकास अधिकारी पण त्यांच्यावर विश्वास ठेवून हे सगळं चाललेलं असतं. म्हणजे लोकांची कामं थांबू नयेत आणि वेळेत त्यांना पेमेंट जावं किंवा विकास कामं वेळेत व्हावीत ह्याच्यासाठी आपण करतो. आणि त्याचा गैरफायदा घेऊन आमच्या एका गटविकास अधिकाऱ्यांना डायरेक्ट अटक केली. त्याच्या निषेधार्थ आम्ही हे सामूहिक रजेचं आंदोलन करतोय. माननीय मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांना आणि